तर मित्रांनो, कशा आहात? I hope तुम्ही सर्व ठीक असाल. स्वागत आहे तुमचं JK_Marathiच्या एक महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ असणार आहे सर्व लाडक्या बहिणींसाठी. लाडक्या बहिणींसाठी आता खूप मोठी बातमी समोर आली आहे, त्यासाठी हा व्हिडिओ सर्व लाडक्या बहिणींना शेअर करा. व्हिडिओवर कोणी नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करून टाका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण व्हिडिओ सर्व लाडक्या बहिणींसाठी आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पैशाचं सोंग करता येत नाही. लाडक्या बहिणींच्या 2100 रुपयांबाबत अजित पवारांचं मोठं विधान. अजित पवारांनी लाडकी बहीण योजनेबाबत मोठं विधान व्यक्त केलं आहे. काय आहे ते विधान आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. आर्थिक परिस्थिती सुधारली की 2100 रुपये देऊ असं अजित पवार म्हणाले आहेत. आता सर्व लाडक्या बहिणींना 2100 रुपये देण्याचं अजित पवार यांनी सांगितलं आहे, परंतु अजून देखील लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत 2100 रुपये अजून कोणाच्याही बँकेच्या अकाउंटमध्ये आलेले नाहीत. आता जी ही लेटेस्ट न्यूज आहे, अजित पवार यांनी सांगितलं आहे, लाडकी बहीण योजनेवरून सध्या अनेक चर्चा होत आहेत. लाडकी बहीण योजनेत महिलांना 2100 रुपये देण्याचे आश्वासन दिले होते, मात्र अर्थसंकल्पनेत याबाबत कुठलीही घोषणा केलेली नाही. त्यामुळे सध्या सर्व महिलांमध्ये नाराजगी आहे. दरम्यान लाडकी बहीण योजनेअंतर्गत 2100 रुपये कधी मिळणार याबाबत अजित पवारांनी मोठं वक्तव्य केलं आहे. काय बोलले अजित पवार, व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. अजित पवार म्हणाले, अजित पवारांना विधानसभेत लाडकी बहीण योजनेच्या 2100 रुपयांबाबत प्रश्न विचारण्यात आला होता. त्यावेळी अजित पवारांनी आर्थिक परिस्थिती पाहून पैसे देऊ असं म्हटलं. त्यामुळे आता याबाबत निर्णय कधी होणार याकडे सर्वांचंच लक्ष केंद्रित झालं आहे. लाडक्या बहिणींना 2100 रुपये देणार नाही असं कधीच म्हटलं नाही. आर्थिक परिस्थिती पाहून 2100 रुपये देऊ. सगळी सोंग करता येतात पण पैशाचं सोंग करता येत नाही. त्या पद्धतीनं आमचं काम सुरू आहे. आमच्या लाडक्या बहिणींना 2100 रुपये देणार आहोत. सध्या कबूल केल्याप्रमाणे 1500 रुपये देतो. आमची आर्थिक परिस्थिती सुधारली तर 2100 रुपयेही देऊ असं अजित पवारांनी सर्व लाडक्या बहिणींना आश्वासन दिलं आहे. आता सर्व लाडक्या बहिणींना प्रश्न पडला असेल की निवडणुकीदरम्यान सांगितलं होतं की निवडणूक जशी होईल तशी सर्व लाडक्या बहिणींना 2100 रुपये त्यांना देऊ, परंतु अजून देखील निवडणूक होऊन 4-5 महिने सुद्धा झालेले आहे. अजून देखील कुठल्याही लाडक्या बहिणीच्या अकाउंटमध्ये 2100 रुपयाचा हप्ता आतापर्यंत जमा झालेला नाही. अद्यापही हप्ता जमा झालेला नाही. त्यावर खूप मोठ्या लाडक्या बहिणी नाराजगी व्यक्त करत आहे, कारण की आश्वासन दिलं आहे तर तुम्ही आश्वासन पूर्ण करा. सर्व लाडक्या बहिणींच्या अकाउंटमध्ये तुम्ही 2100 रुपये टाका. सर्व लाडक्या बहिणींना जसं आश्वासन दिलं, लाडक्या बहिणींनी तुम्हाला आश्वासन ऐकून तुम्हाला मतदान केलं तर तुम्ही सर्व लाडक्या बहिणींना जे आश्वासन दिलं आहे ते पूर्ण करा. लाडकी बहीण योजनेबाबत सध्या अनेक चर्चांना उधाण आले आहेत.
सर्व अर्थसंकल्पनात 2100 रुपयांबाबत कोणतीही घोषणा न झाल्याने विरोधी पक्षनेत्यांनी अनेक आरोप केले. दरम्यान आम्ही सांगितल्याप्रमाणे 2100 रुपये देऊ असं महायुतीच्या नेत्यांचं म्हणणं आहे. मात्र आता हे पैसे कधी मिळणार याबाबत कोणतीही माहिती समोर आलेली नाही. त्यासाठी सर्व लाडक्या बहिणींनी आतापर्यंत त्यांच्या अकाउंटमध्ये किती पैसे आले आहेत ते कमेंट करून सांगा. 9 लाख महिला अपात्र ठरल्या आहेत. लाडकी बहीण योजनेतून 9 लाख महिलांना अपात्र करण्यात आले आहेत. त्यामुळे त्या महिलांना आता पैसे मिळणार नाहीत. फेब्रुवारी महिन्यापासून त्यांना पैसे मिळत नाही. या योजनेतून अजून 50 लाख महिला अपात्र होण्याची शक्यता आहे असं देखील त्यांनी सांगितलं आहे. मित्रांनो, तुम्ही देखील अपात्र ठरला आहात का ती सुद्धा कमेंट करून सांगा आणि आतापर्यंत तुमच्या अकाउंटमध्ये किती लाडक्या बहिणीचे पैसे आलेले आहेत ते सुद्धा कमेंट करून सांगा. व्हिडिओ सर्व लाडक्या बहिणींना शेअर करा, कारण की व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे. त्यासाठी सर्व लाडक्या बहिणींना शेअर करा. चॅनलवर कोणी नवीन असाल तर लगेच जाऊन सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओ शेअर करा.